अतिवृष्टी नुकसान भरपाई अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षार्थ बरेच शेतकरी आहेत आणि यांचीच प्रतीक्षा पाहून सरकारने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये एकवीस जिल्हे हे सहमती देण्यात आलेले आहे. एकवीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी कधी मिळणार हे सुद्धा सांगितले आहे. तर हा निधी हेक्टरी शेतकऱ्यांना किती मिळणार आहे आणि हे एकवीस जिल्हे कोणते असणार आहेत, या जिल्ह्यांवाईज निधीचे डिस्ट्रीब्युशन कसे केले आहे याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, त्यामुळे असेच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन जी आर तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर सर्वात पहिल्यांदा थोडक्यात आपण हा जी आर काय आहे पाहूयात आणि त्यानंतर जिल्ह्यांची नावे पाहूयात, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये किती निधी हा निर्गमित केला आहे हे सुद्धा पाहूयात. एकूण एकवीस जिल्हे आहेत, त्यांची सर्व जिल्ह्यांची नावे आपण आता पाहणार आहोत. त्याआधी जी आर काय आहे तो पाहूयात. तर शासन निर्णय काय आहे पहा. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून दिलेल्या शासन निर्णयाच्या दरानुसार एकूण रुपये एकोणतीस कोटी पंचवीस लक्ष एकसष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी ही देण्यात आलेली आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे अनुक्रमे चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार निधी हा वितरित करावा. जिल्हाधिकारी यांनी अनुक्रमे दिनांक एक चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावांतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून दिली आहे, ती जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत संगणकीय प्रमाण प्रणालीवर भरावी असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तर चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतजमिनीच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता सुद्धा शेतकऱ्यांनी घ्यावी. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करून घ्यावी. तर हा थोडक्यात शासन निर्णय आहे. शासन निर्णय मोठा आहे, परंतु आपण हा थोडक्यात घेतलेला आहे. आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकवीस जिल्हे कोणते आहेत आणि एक ह्या एकवीस जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांसाठी किती निधी मंजूर केला आहे हे महत्त्वाचं आहे आणि तेच आपण आता पाहणार आहोत. तर पहा, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये जून चोवीस ते जुलै चोवीसमध्ये जे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या मंजूर करण्यात आलेली आहे एकशे त्रेचाळीस आणि यांच्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे तो म्हणजे तेरा लक्ष एक हजार रुपये. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये जून ते जुलै चोवीसमध्ये जे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते यामधील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे सहाशे बासष्ट आणि यांच्यासाठी निधी वितरित करण्याला करण्यात आलेला आहे तो म्हणजे बत्तीस लक्ष. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट चोवीसमध्ये जे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते याच्यामध्ये पात्र शेतकरी आहेत एकशे तीन आणि यांच्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे तो म्हणजे चार लक्ष पंच्याऐंशी हजार. त्यानंतर पुढचा आहे जिल्हा तो म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते यामध्ये पात्र शेतकऱ्यांची म्हणजेच बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे सतरा. त्यानंतर त्यांसाठी निधी वितरित केलेला आहे तो म्हणजे पासष्ट हजार. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे जिल्हा सांगली. सांगलीमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा जे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते त्यासाठी तीन शेतकरी पात्र आहेत आणि त्यांच्यासाठी सतरा हजार रुपयांचा निधी हा वितरित केला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जून दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते यामध्ये सव्वीस बाधित शेतकऱ्यांची संख्या होती आणि यांसाठी निधी वितरित केला आहे तो म्हणजे एक लाख तीस हजार रुपये एक लाख तीस हजार रुपये निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचे जिल्हे आहेत पहा अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये जून ते जुलै दोन हजार चोवीसमध्ये जे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते यासाठी तीनशे एक शहाण्णव शेतकरी बाधित शेतकरी म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. यांच्यासाठी पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये फक्त अठरा शेतकरी जुलै ते जून ते जुलै दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई बाधित होते यासाठी पन्नास हजार रुपयांचा निधी हा निगमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जून ते जुलै दोन हजार चोवीसमध्ये जे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते त्याच्यासाठी आठशे पासष्ट शेतकरी बाधित होते, त्यांच्यासाठी अठ्ठावन्न लाख बेचाळीस हजार रुपयाचा निधी हा निगमित केला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन हजार दोनशे शहात्तर शेतकरी हे बाधित होते, यामध्ये तीनशे छत्तीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचा निधी हा निगमित केला आहे. त्यानंतर वाशिम जिल्हा आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये दोनशे शहा शहाऐंशी शेतकरी हे अतिवृष्टी बाधित होते, यांच्यासाठी दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयाचा निधी हा निगमित केला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी नुकसान झाले होते. या अतिवृष्टी नुकसान बाधित शेतकरी होते एक हजार सहाशे सात आणि यांच्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो म्हणजे तीनशे सदुसष्ट लक्ष तेवीस हजार रुपये. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते आणि यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो म्हणजे चौदा हजार तीन शेतकरी बाधित होते, त्यामुळे चौदा हजार हा निधी निगमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी नुकसान झाले होते, यासाठी यासाठी पाच हजार एकशे चौदा शेतकरी बाधित होते आणि त्यांच्यासाठी सहाशे चौसष्ट लक्ष एक्क्याण्णव हजाराचा निधी निक्रमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी नुकसान झाले होते आणि यासाठी एकावन्न हजार शेतकरी पात्र आहेत, म्हणजेच बाधित आहेत, त्यांच्यासाठी दोन लाख एकसष्ट हजारांचा निधी हा निगमित केला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये एक हजार आठशे सत्याऐंशी शेतकरी हे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी बाधित होते आणि त्यांच्यासाठी दोनशे पंच्याऐंशी लक्ष तीन हजारांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. एकूण छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आठ हजार सहाशे बासष्ट शेतकरी बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी एक लाख तीनशे वीस लक्ष एकोणीस हजार रुपयांचा निधी हा निगमित करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला समजलं असेल, हे सव एकवीस जिल्हे आहेत, या एकवीस जिल्ह्यांमधील नु अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी हे मंजूर करण्यात आलेले आहे. हा सो असा हा महत्त्वपूर्ण जी आर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढचे एका अशाच महत्त्वपूर्ण जी आरसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.